नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जोरदार अशी पंचवार्षिक निवडणूक सुरू झालेली आहे. त्यातच ज्या ज्या उमेदवारांना अजितदादांनी माघार घ्यायला लावली त्यांची फार मोठी अशी नाराजगी अजितदादांनी त्यांच्या पॅनलवरती ओढावून घेतली. तर त्याच विषयाची आज चर्चा करण्यासाठी चर्चेचा विषय घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर हा बहुतांश दिवस हा अजितदादा पवार यांच्या ताब्यात राहिलेला कारखाना आहे. परंतु या वेळे या काळात अजित पवार यांच्यावरती या इथल्या मतदार मतदारांची फार मोठी अशी नाराजी आहे आणि त्या नाराजीतूनच लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आता उमेदवार घ्यायचे होते एकवीस, आले चारशे पंच्याऐंशी. आता ह्याच्यातले अजितदादांनी प्रत्येकाला काय नाही काय काय नाही काय सांगून दमदाटी देऊन माघार घ्यायला लावलेले आहे. परंतु माघार जे घेतलेले उमेदवार आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहेत. ज्यांनी माघार घेतली त्याच्या मागं काय का होणार पण दोनशे तीनशे चारशे पाचशे असं का होणार पण मतदार आहे आणि हा मतदार अजितदादा यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे. तसंच आता ह्या सगळ्यांचं जी नाराजगी काढायला सुरुवात झालेली आहे ती नाराजगी काढता काढता अजितदादाची आणि अजितदादांच्या सहकाऱ्यांची दमछाक होऊ लागलेली आहे. कोणाकोणाची नाराजगी काढायची? एकवीस गेले, चारशे पंच्याऐंशी मधनं एकवीस गेले, पाच विरोधातले गेले, म्हणजे राहिले किती? पंचवीस गेल्यानंतर म्हणजे जवळपास चारशे साठ लोकांची उमेदवारांची नाराजगी दूर करता करता अजित पवारांना अजित पवार गटाची दमछाक झाली. बघा, काल उमेदवारी अर्ज मागे घेतले. काल उमेदवारी अर्ज मागे घेतल्यापासून प्रत्येक माणसाच्या घरी चार चार वेळा चकरा मारण्याचं काम सध्या तरी अजितदादा गटाकडून सुरू आहे. परंतु बरेच जण घरदार आपलं सोडून म्हणजे नाराज होऊन बाहेर गावी फिरायला गेलेत. आपल्याला तिकीट नाही मिळलं म्हणून अनेकांची मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे. एक तर या विभागामध्ये गटांमध्ये मतदारांबाबत नाराजगी होती आणि मतदार नाराज असताना सुद्धा आता हे जे उमेदवार आहेत उमेदवार मोठ्या प्रमाणात नाराज झाले. आता याच्यामध्ये असं देखील झालं की जे का म्हणजे बघा, कारखान्याला काही वेळा चेअरमन राहिलेले घोलप घराणं होतं. घोलप घराणं हे यांचे वडील राजेंद्र कुमार घोलप हे इंदापूर तालुक्याचे पाच वर्षे आमदार राहिलेले आहेत. त्यातच त्यांचे दोन्ही मुलं म्हणजे अविनाश घोलप आणि बाळासाहेब घोलप. बाळासाहेब घोलप हे तर याच कारखान्याला चेअरमन म्हणून राहिलेले आहेत आणि अविनाश घोलप देखील काही काळ या कारखान्याला संचालक आणि चेअरमन राहिलेले आहेत. म्हणजे त्यांच्या पाठीमागे देखील मोठ्या प्रमाणात असा मतदार आहे. आणि हेच कुटुंब बघा नाराज झालं, त्यांना घेतलं गेलं नाही, मग त्यांनी विरोधी पॅनलमध्ये जाऊन आपली उमेदवारी कायम ठेवली करण सिंग घोलप यांच्या रूपाने. म्हणजे अजित पवार यांच्यावरती जे नाराज असलेल्या लोकांची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि आता जे फॉर्म राहिले म्हणजे विरोधकाचे सोळा, सत्ताधाऱ्यांचे एकवीस आणि चुकून वाकून असे जे काही ज्यांनी काढलेच नाही फॉर्म असे देखील मोठ्या प्रमाणात फॉर्म आहेत. परंतु ज्यांचे फॉर्म काढून घेण्यात आले आता त्यांची नाराजगी काढायचं काम जोरदार सुरू आहे. कालपासूनच चालू झालंय. मगाशीच आपण म्हटलं की त्यांची दमछाक म्हणजे जीव मेटाकुटीला आलेला आहे, ह्याची नाराजी काढाव का त्याची काढाव का त्याची काढाव का मतदाराची काढाव. म्हणजे एकतर मतदार नाराज, पुन्हा हे उमेदवार नाराज, मग आता ह्याच्यात प्रचार कधी करायचा, प्रसार कधी करायचा, सगळ्या गोष्टी कधी करायच्या. आता या निवडणुकीची सर्वस्वी जबाबदारी हे इंदापूर तालुक्याचे आमदार आणि मंत्री दत्ता मामा भरणे यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे. आणि त्यांना सहकारी जोडीला म्हणजे आता पृथ्वीराज जाचक यांना घेतलेला आहे पॅनलमध्ये. जाचक बापूवरती देखील मोठ्या प्रमाणात जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आणि अजितदादा देखील या कारखान्याकडे लक्ष ठेवून आहेत की बाबा कोण उमेदवार उमेदवारी काढलेली आहे, कोण नाराज आहे. आता अजितदादा देखील वारंवार या नाराज लोकांना फोन करून समजावण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु हे नाराज अजिबात थांबण्याच्या मार्गावरती नाही. म्हणजे नाराजगी ही जर नाराजगी अशीच वाढत गेली तर मात्र ही नाराजगी विरोधकांच्या पथ्यावरती पडते का काय. म्हणजे सोळा उमेदवार आहेत, त्यांचे सोळाचे सोळा जरी निवडून आले तरी चेअरमन होतोय. म्हणजे एकवीस उमेदवार आहेत, ह्यातले अकरा उमेदवार ज्या पार्टीचे निवडून येतील त्या पार्टीचा या कारखान्याचा चेअरमन होतोय मग आणि व्हाईस चेअरमन होतोय. मग नेमकं आता ह्याच्यात काय होतंय हे देखील महत्वाचं आहे. परंतु अजितदादा यांच्या पॅनलमध्ये आणि यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणात अशी नाराजगी वाढली हेच एकंदरीत आपल्याला चित्र दिसतंय. तर आज बघा एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.